नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो नवीन जनरल गटामध्ये. तर आता ह्यो लाटेचा युनिकॉर्नचा जनरल गट सुटला आहे. तर आता कोण होते बघूया युनिकॉर्नचा मानकरी. श्री कल्लेश्वर देवाची यात्रा होती, त्यासाठी आता हे जनरल गट सुटला आहे बघा. तर आता एक नंबरला लागला आहे तो रॉकेट बैजा मानकापूर उजवीचा आणि डावीचा आहे तो बाशिंग बोरा आहे, बुमनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा म्हैसाळ आणि सुनील महांकाळे यांचा रॉकेट बैजा. तर त्यामध्ये गाडीवानात परसू आगळगाव. पलीकडेच आता बैल पळालाय बघा, तो उजवीचा आहे तो शरद शेठ यांचा करंजे गजा आणि त्याच्या बाजूलाच आहे संतोषदा पाटील यांचा कळंबा डेंजर सुंदर्या. तर त्यामध्ये गाडीवान शिवादादा होतं. तर आता पब्लिकमुळं गाडी आणि परत आत घुसली, जी गाडी काढून घ्यायला बघायला तो शिवादादा. तर पब्लिक असं आडवं तिडवं पळतंय, वयाचा विचार न करता माणसं आडवी तिडवी पळत्यात. त्यांनी जरा नक्कीच ध्यान द्यावं. ह्या गाडीला ब्रेक नसतोय, ह्या बिन ब्रेकच्या गाड्या आहेत. तर एक नंबर आता बाशिंग बोरा आणि रॉकेट बैजा मानकापूर ही चालल्या गाडी. ते मागंच आता डेंजर सुंदरे आणि गजा आहेत. त्याच्या मागं दानवाड काळा आणि कळंबा चिमण्या आहेत. त्याच्या पलीकडे सलगर काळाची गाडी होती. त्याच्या मागं आता MT हौशा आणि बेडग शंभू होती. त्याच्या मागंच नाग्या आहे बघा, बुजार नाग्या आणि कॅडबरी वशा. तर आता त्यामध्ये गाडीवाना शानूरबाई. तर ही आता शेवटला जी गाडी पाहिल्या ती बुजार नाग्या आहे डावीचा, बंडाभाऊ हसबे यांचा आणि राजदीप नाना थोरात यांचा कॅडबरी वशा. त्याच्या पुढंच आता MT हौशा आहे. तर MT हौशा बैल ह्यो ऋषभ राणे दानोळी यांचा बैल आहे आणि कंगुनी साहेब यांचा बेडग शंभू. त्यामध्ये गाडीवान गॅस्कू दादा आहेत, 82 नंबर टी शर्ट असलेले आणि 80 नंबर टी शर्ट असलेलं गाडीवान शानूरबाई. कमिटीने एक चांगलं काम केलं होतं की त्यांना प्रत्येकाला टी शर्ट दिलता आणि असं नियोजन होतं मित्रांनो कमिटीचं की प्रत्येकाकडे तिथं ठिकठिकाणी वॉकी टॉकी दिलतीत आणि कुठला गाडीवान बॅटरी केला की लगेच तिथं त्या गाडीवानला पट्ट्यावर येऊन फोडत होतीत. हे एक मैदान एक असं अजब आणि रास्त आणि सगळ्यात टॉपचं मैदान झालं होतं. एक चांगली शक्कल कमिटीने लढवलेली. तर ह्या अशा गाड्या माळात पडल्यात आता. तर आता 77 नंबर गाडी आहे ती आहे बघा, सलगर काळं पळाले, डावीचं नखरे आहे, सलगर नखऱ्या. आणि त्याच्या उजवीचा आहे तो रमेश खरात, सलगरचा बैल आहे बैजा. तर त्यामध्ये गाडीवर उत्तम हाके. आता 79 नंबरची गाडी पाहिली ती बंडाभाऊ आहेत. त्यामध्ये डावीचं बैल आहे प्रकाशदादा यांचा दानवाड काळ होतं आणि उजवीचा होता टोपकर साहेब यांचा कळंबा चिमण्या. तर आता ही आहे तो बघा बाशिंग बोरा ह्यो आपल्या पुढं आता सध्या पळाला व्हिडिओमध्ये दिसतोय तो आणि उजवीचा आहे तो रॉकेट बैजा. गाडीवान आहेत परसू आगळगाव. तर त्यांच्या शर्टाचा आपण नंबर बघूया, 78 नंबर आहे. ते मागं आता 2 नंबरला गाडी गेली, शिवादांची गाडी गेली. त्याच्या मागं आता ही बंडाभाऊंची गाडी चालल्या आणि त्याच्या मागं आता ही गॅसकुदाची गाडी आणि त्याच्या मागं उत्तम आकी ही आता सलगरची गाडी गेली आणि त्याच्या मागं आता ही शानरूबाईंची गाडी. तर हे असा क्रम आहे जे पहिल्या ट्रॉलीला तर वळायला चाललाय. आता ही वळली बघा ट्रॉलीला सगळ्या.
तर आता टी शर्टमुळं लवकर कळत होतं नेमकं कुठल्या गाडीवरनं बॅटरी केल्या किंवा काय. पण बॅटरी जर काय घ्यायचं तर गाडीवानाचं धाडच झालं नाही, कारण मैदान एवढं रास्त केलं आणि दुसऱ्या दुसऱ्या गटात असा एक प्रसंग झाला की दुसऱ्याची गाडी शेवटला पळालती आणि त्या गाडीवरनं बॅटरी केली असं कमिटीला निदर्शनास आलं आणि त्या फक्त टी शर्टचा नंबर फायनलला तिथं वॉकी टॉकीवर कळवण्यात आला. त्या गाडीवानला तिथं बाजूला घेऊन कमिटीनं जाब विचारला, म्हणजे त्यांच्या भाषेत चांगला जाब विचारला. त्यामुळं बाकीच्या गटाला कुठल्याही गाडीवानं धाडसच केलं नाही, असलं एवढं जोरात नियोजन लावलेलं. तर आता गाड्या ह्या डांबरावरून आता पुढल्या माळात पडणार आहेत. त्याच्या आधी अनेकदा क्रम सांगतो हाय असा. तर 81 नंबर असलेले शिवादादा आहेत बघा. तर त्यामध्ये उजवी आहे तो करंजीगाच्या शिवादाने जरा आता ओढून धरायला सांगितलं मागच्या गाडीवानला, कारण आता पुढे डांबरी आली ती. तर अपघात टाळण्यासाठी गाडीवानांनी संगनमतानं असं ओढून धरून गाड्या शिस्तात नेल्या. तर एक नंबरला हाय असं बाशिंग बोरा यो पाठशिंगाचा काळा बो घातलेला. उजवीचा ते रॉकेट बैजा, पायाला निकॅप घातलेला बैल आहे बघा, सुनीलदा मंकाळे यांचा बैल आहे. तर आता परसू आगळगाव यामध्ये गाडीवान आहेत. ते मागं आता करंजी शेट्टी यांचा गजा आहे बघा, तो बिनशिंगाचा रंगवलेला, बिनशिंग रंगवलेला. तर या अशा गाड्या चालल्यात या. ती ही आता गेली भुजार नाग्याची गाडी, जी शेवटला पाहिली ती आता एक नंबर पुढं आल्या. तर ही गाडी सगळं चांगली पळाली, पण जरा भुजार नाग्याचा जरा थोडक्यात खोळंबा झाला, तरी सगळं गाडी चार झालतीच. पुढं बघचीलाच तुम्ही. आता 77 नंबर आहेत बघा, उत्तम हाके स्वतः मालक आहेत. सलगर काळ्या आहे बघा, हे डावीचं नखऱ्या, डांबरीवरचं किंग बैल आणि उजवीचा आहे तो रमेश खरात यांचा बैल आहे सलगरचा बैजा. तर ही सगळं गाडी चांगली पळालती. त्यापुढं जाता राजदीप नानांचा कॅडबरी वशा आणि ही भुजार नाग्या पळाल्यात बंडाभाऊ हसबे यांचा 80 नंबर गाडीवान. 82 नंबर गाडीवान गॅस्कू दादा MT Ausha आणि कंगुनी साहेब यांचा बेडग शंभू, ऋषभ राणे MT Ausha. तर शानरुबाई आता गाडी काढून पुढं चाललेलं पब्लिकात बरोबर, जेवढ्या लवकरात लवकर गाडी पुढं जाईल अशी बघायला, कारण पब्लिक एवढं दाट होतं की कुठं कुठं गाडी काढायला येऊन घ्यायला येत नव्हती. हे अशी फाईट लावून पुढं चाललेलं बघा. तर आता पुढे या झाडापाशी कलर आलायच. आता बघूया कलर कोण घेतं एकला, कारण ते बघणं नक्कीच गरजेचं असतंय. कारण कसं होतंय, जी गाडी कलरला पडेल ती गाडी पुढं जास्तीत जास्त नंबर व्हायचा चान्स असतोय, कारण त्याला पुढं काही अडचणी नसतात पळायसाठी. 2-3च्या पुढं अडचणी भरपूर येतात, कारण पब्लिक दाट असल्यामुळे मागं पुढं काढायला अवघड होतंय. तर आता बघूया एकला कलर कोण घेतलंय. एकला आता कलर घेतला हाय असं सुटल्यापासून एकच आहे बाशिंग बोरे ही गाडी. 2ला आता शिवादांच्या गाडीने कलर घेतला. 3ला बंडाभाऊ आहेत दानवाड काळ्या चिमण्या. 4ला गॅसकुदादा गेलं. 5ला इथं 96 रुपये गेलं आणि 6ला कलर घेतलाय तो सलगर काळ्याने कलर घेतलाय.
तर आता परत आणि आता क्रम सांगतो, जसं कलर घेतलेला. एक नंबरला गाडी गेली ती बाशिंग बोरेची गाडी गेल्या, बुमनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा, हिंद केसरी बाशिंग बोरा. आणि त्याच्या बाजूला आहे ते रॉकेट बैजा मानकापूर, सुनीलदा मंकाळ यांचा. त्यामध्ये गाडीवर परसू होतं. 2 नंबरला शिवादाद होतं, त्यामध्ये उजवीचा बैल होता तो करंजे शेट यांचा गजा होता आणि डावीचा होता डेंजर सुंदर्या, शिवादाद होतं. ते मागं टोपकर साहेब यांचा हे चिमण्या आहे बघा आपल्या पुढं आता पळाला उजवीचा, आणि डावीला आहे तो प्रकाशदा पाटील यांचा दानवाड काळ आहे, त्यामध्ये गाडीवर बंडाभाऊ आहेत. तर आता खरा टर्निंग पॉईंट आला पुढं, कारण इथं आता डांबरी आल्या. डांबरीसनं जरा वळून आपल्याला परत आणि माळात पडायचं आहे. खच्चून एक 50-60 फूट डांबरी आहे, त्याच्यापेक्षा एक जरा जास्त असेल. तर ही आता सगळ्यांनी गाड्यांनी ओढून धरल्यात, पण बैलं आहेत ही काही बिना ब्रेकची बैलं आहेत, ही काय लगेच ओढून धरली की जागेवर थांबत नसतात. आणि बरोबर इथं भुजार नागे आहे बघा, त्याचा छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि बंडाभाऊ पडता पडता वाचलं, तरी बंडाभाऊंना थोडंसं जरा लागले. तर आता हे बंडाभाऊ आहेत बघा पुढे, तर त्यांना छोटंसं लागलेलं, त्यांनी जरा लगेच पाठीला हात लावलेला, पण तरी सगळं त्यांनी आणि परत गाडी बसून हाय अशी गाडी परत पुढं कंटिन्यू हाणली. तर आता नंतर ना ती गाडी जी खोळंबा झालता भुजार नाग्याचा छोट म्हणजे घसरलेला बैल, तो सगळं बैल परत आणि मागणं आला आणि गाडी चारच झाली. आता बघूया, तुम्हाला पुढं व्हिडिओ दिसेलच. तर सगळ्या गाडीवानांचा प्रयत्न चालू आहेत, पण आपल्याला आवर्जून कमिटीने सांगितलेलं की बॅटऱ्या किंवा इतर काही जे काय बाहेरनं दिसतंय ती व्हिडिओ व्यवस्थित यायला पाहिजे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त गाडी मागच ठेवल्या गाडीवानांच्या काटेकोर नजर ठेवायसाठी. आणि पब्लिक पण दाट होतं, त्यामुळे रान चढ उतारात असल्यामुळे आपल्याला मागं ठेवणं जरा सेफ वाटलं, कारण चुकून आपल्यामुळं कुठल्या गाडीचा खोळंबा होऊ नये यासाठी. तर आता परत आणि एकदा क्रम सांगतो, यात काही क्रमात जरा बदल झाल्यात. 1 नंबरला आता बाशिंग बौरा आणि रॉकेट बैजा मानकापूर आहे. 2 नंबरला आता डेंजर सुंदरे आणि करंजी शेठ गजा आहे. 3 नंबरला आता दानवाड काळा आणि कळंबा चिमण्या आहे, टोपकर साहेब कळंबा चिमण्या. 4 नंबरला आता MT Hausha Rishabh Rane आणि कंगुनी साहेब यांचा बेडग शंभू आहे. हे अशी 4 नंबरपर्यंत आहेत. 5 नंबरला आता बघूया कोण येते, कारण दोनच गाड्या मागं राहिल्यात. एक म्हणजे सलगर काळ्याची गाडी मागं राहिल्या आणि एक म्हणजे राजदीप नानांचा कॅडबरी वशा आणि बंडाभाऊ आसबे यांचा भुजार नागे, ही अशी गाडी मागं राहिलेली ज्याचं खोळंबा झालता ती. तर आता हा असा क्रम आहे, यात काय बदल नाही. तर बघा ही गाडी आली, कॅडबरी वशा आणि भुजार नाग्याची गाडी आली, जी गाडी मगाशी हे झालती घसरलेली आणि ट्रॅकवरनं बाहेर गेलती. तरी शानूरबाई यांनी चांगले प्रयत्न करत गाडी आणली, अशक्य अशी.
तर हे अशा गाड्या पळाल्यात पुढं, गॅसकुदांचा प्रयत्न चालूच आहेत. तोरी गाडी आता गेली बघा पुढं शानूरबायांची. उजार नागे आणि कॅडबरी वशा ही गाडी पुढं पडली 4 नंबरला. तर आता इथनं पुढं तर पब्लिक हळूहळू दाट लागते आणि पट्टा पण आता जवळ आलाय, त्यामुळं आता बघूया नेमकं काय होतंय, त्यात काय बदल होतोय क्रमात. तर अजून तर क्रम दिसतोय तसा 1 नंबरला क्रमात बदल झालाय. गाडी 2 नंबर 4 3 नंबरला जी दानवाडची गाडी पळाली ती 2 नंबरला गेल्या आणि 2 नंबरला डेंजरची गाडी पळाली ती आता 3 नंबरला आल्या. आता अजून यात काय बदल होते का नक्कीच बघूया आपण. खरं बाशिंग बोऱ्यान जशी गाडी एकला टाकल्या तशी गाडी एकलाच आहे. जसं सुटल्यापासून होईपासून गाडी एकला होती ती एकलाच होती, ती गाडी काय 2ला गेली नाही कुठंच काय. त्यामुळे गाडी ती एक नंबर चांगली पळाली आणि भारी वाटलं. बाशिंग बोरा भरपूर दिवसातनं त्याचं कमबॅक झालं. तर आता मैदानला परवाच पट्टणकुडीला पण बैल नंबर झालता, तिथे सगळी गाडी चांगली पळालती. तर आता पुढं बघावे पब्लिकचा महासागर ह्यो, तर भरपूर पब्लिक होतं आणि मैदान पण कमिटीने एक नंबर नियोजन पार पाडलेलं, ज्यामध्ये त्यांचं परफेक्ट नियोजन लागलेलं की वॉकी टॉकीवरनं त्यांचं कॉन्टॅक्ट चालू होता, कारण तिथं माळात त्या रेंज नाही, त्यामुळे आपल्याला लाईव्ह करणं पण शक्य झालं नव्हतं. तर वॉकी टॉकीवरून त्यांचं सगळं कॉन्टॅक्ट चालू होतं आणि टी शर्टच्या नंबरावरनं सगळ्यांनी ओळखलेलं की बाबा ही गाडी कुठली, ती गाडी कुठली, कुठल्या गाडीवरनं बॅटरी केल्या, लगेच तिथं इथं निरोप यायचा की कलरला बॅटरी केल्या, आधीमध्ये बॅटरी केल्या, ती माणसं जशी थांबवलेली आहेत आधीमध्ये. त्यामुळे कमिटीचे पण मनापासून आभार आहेत, मैदान रास्त केलं. तर आता निकाल सांगतो बघा. 1 नंबरला आहे ते बाशिंग बोरा आणि रॉकेट बैजा मानकापूर, 2 नंबर दानवाडकड आणि कळंबा चिमण्या, 3 नंबरला आहे ते डेंजर सुंदर्या आणि कंजीशेठ गजा, आणि आता 4 नंबरला आहे ती भुजार नाग्या, जी गाडी खोळांबाहूंकडे एवढ्या पुढं आली. धन्यवाद मित्रांनो.